नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे आणि खूप कठीणही आहे, कारण काही दिवसापूर्वीच माझे वडील मला कायमचे सोडून गेले. त्यांच्याशिवाय घर रिकामं झालंय, मन उदास झालंय, पण त्यांच्या आठवणी मात्र आजही माझ्या श्वासासोबत आहेत. माझ्या आणि माझ्या बापाच्या नात्याला उजाळा देण्यासाठी, त्यांच्या आठवणी जपण्यासाठी मी ही ओवी तुमच्यासमोर मांडते आहे. ही फक्त माझी नाही तर प्रत्येक लेकीची ओवी आहे, जिचं आयुष्य बापाशिवाय अधुरं होतं. चला तर मग ऐकूया बाप लेकीचं नातं या गावाकडच्या साध्या पण हृदयस्पर्शी ओवीच्या स्वरूपात. बाप लेकीची गावाकडची ओवी. माझा बाप भारी मायेचा झरा, माझा बाप भारी मायेचा झरा, घरातल्या अंगणात तोच सारा. त्यांच्या पायाशी होती लेकीची दुनिया सारी, बापाशिवाय लेकीचा एकही नसे श्वास भारी. सकाळीच ऊन झेलून बाप गेला शेतामध्ये, सकाळीच ऊन झेलून बाप गेला शेतामध्ये, कंबर तोड कष्ट केले, पीक उभं राहिलं रानामध्ये. घामाच्या थेंबात होता लेकीचा संसार, बापासाठी लेक होती देवाचा अवतार. गावातल्या बाजारातून गेला जेव्हा परत, गावातल्या बाजारातून गेला जेव्हा परत, हातात घेऊन यायचा लेकीसाठी गोड गोड गवत म्हणजेच खाऊ. स्वतःसाठी न घेतला कधी कपडा वा दागिना, लेकीच्या चेहऱ्यावर हसू तेच होतं त्यांचं संपन्न जीवन. चप्पल फाटली तरी बाप अनवाणी चालला, चप्पल फाटली तरी बाप अनवाणी चालला, पण लेकीसाठी मात्र नवीन जोड आणला. भूक लागली तरी म्हणे तू आधी खा गं, त्यांच्या या शब्दांनीच भरायची लेकीची पोट पोटभर. लेक आजारी पडली तर बापाचं मन थरथरलं, लेक आजारी पडली तर बापाचं मन थरथरलं, रात्रभर डोळ्यात पाणी, तिच्या कपाळावर हात ठेवून झोपलं. माझी पोर बरी होऊ दे हीच प्रार्थना केली, स्वतःच्या वेदना विसरून लेकीसाठी जीव घातला खर्ची.
गावकुसाबाहेर जाताना लेकीचा हात धरून चालला. गावकुसाबाहेर जाताना लेकीचा हात धरून चालला. तिच्या भीतीच्या डोळ्यांना आपल्या खांद्यावर टेकवला. मी हाये तुझ्यासोबत गं, हे त्यांचं बोलणं. लेकीच्या मनाला मिळायचं एक वेगळंच उबदारपण. कधी शेत पडलं, पीक वाळलं, कर्जाचं ओझं चढलं. कधी शेत पडलं, पीक वाळलं, कर्जाचं ओझं चढलं, पण लेकीच्या शिक्षणासाठी शेवटचा घासही वाचवला. माझ्या पोरानं पोरींनी शिकून मोठं व्हावं हा एकच ध्यास. बापाच्या या स्वप्नासाठी झेलले लाखो त्रास. जत्रेत गेला तेव्हा स्वतःसाठी न घेतला गोड पदार्थ. जत्रेत गेला तेव्हा स्वतःसाठी न घेतला गोड पदार्थ, पण लेकीसाठी आणला रंगीत बांगड्या व गोड गोड वड्या खास. लेकीच्या चेहऱ्यावरच्या हास्यासाठी बाप जगायचा आयुष्यभर. बापाच्या डोळ्यात होती जगाची सारी दुनिया. बापाच्या डोळ्यात होती जगाची सारी दुनिया. लेक त्याची लाडकी, त्याचीच खरी संपत्ती आणि माया. त्याने कधीच मागितलं नाही स्वतःसाठी काही. लेकीच्या स्वप्नांसाठी झगडलं हेच त्यांचं धन भारी. आता बाप नाही, अंगणातली पाखरंही रडतात. आता बाप नाही, अंगणातली पाखरंही रडतात. वाऱ्याची झुळूक येते, जणू त्यांचं नाव घेऊन जातात. लेकीच्या डोळ्यातून ओघळतो आठवणींचा पाऊस. बापा एकदा तरी दिस ही आस. गावकूस ओलांडताना बापाच्या खुणा दिसतात. गावकूस ओलांडताना बापाच्या खुणा दिसतात. शेतातल्या मातीमध्येही त्यांच्या पाऊलखुणा जपतात. आजही त्या मातीचा वास बापाची आठवण देतो. लेकीच्या मनातला जखम हळूवार शिवतो. बाप गेल्यापासून घरातली सावली हरवली. बाप गेल्यापासून घरातली सावली हरवली. आईच्या चेहऱ्यावरचीही हास्यरेषा पुसली. पण त्यांचे आशीर्वाद मात्र अजूनही साथ देतात. प्रत्येक संकटात मी आहे असं जणू सांगतात.
देव माझ्या बापाला परतवशील का? देवा माझ्या बापाला परतवशील का? त्याच्या हातातली ती उबदार पकड परत देशील का? त्याचा हसरा चेहरा लेकीला अजूनही हवा. त्याच्या प्रेमाशिवाय हा संसारच कोरडा. बाप म्हणजे मातीचा सुगंध, बाप म्हणजे मातीचा सुगंध, बाप म्हणजे शेताची ताकद, बाप म्हणजे सावली थंड, बाप म्हणजेच लेकीचा खरा देवदूत आणि आनंद. बाप लेकीचं नातं असं असतं, बाप लेकीचं नातं असं असतं, गावकुसाच्या झाडासारखं, जे स्वतः उन्हात उभं राहतं पण लेकीला सावली देतं. आज माझा बाप माझ्यासोबत नाही, आज माझा बाप माझ्यासोबत नाही, पण त्यांची आठवण, त्यांचं महत्त्व, त्यांचा आशीर्वाद हे माझ्या हृदयात कायमच कोरलं गेलं आहे. ही ओवी मी माझ्या बापाच्या आठवणीत म्हटली. ही ओवी मी माझ्या बापाच्या आठवणीत म्हटली. बाप लेकीचं नातं असं असतं की शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येतं. माझ्यासारखे अनेक जण असतील ज्यांनी आपल्या वडिलांना गमावलं आहे. त्यांना माझ्या या ओवीतून थोडासा आधार, थोडीशी आठवण मिळाली तर माझा प्रयत्न सफल होईल. मित्रांनो, जर ही ओवी तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी ओव्या ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.